आज चौदा एप्रिलची जयंती आपण बाबासाहेबांची साजरी करत आहोत त्याबद्दल प्रथम तारखे सगळ्यांना मनासाठी जयंती कारण मला साहेबळं जी आहे ती आता संविधान वाचवण्याची चळवळ आहे कारण तर संविधान बदलण्याचे आणि भाषणं आज जे सत्ताधारी या त्यांच्याकडून आणि जर कुठे आपल्या देशामध्ये आले आपण सध्यानी एकत्र होऊन संविधान वाचवण्याची तो जो संघर्ष आहे परीक्षा आहे आपण समजा एक चहा सर्वांना आपण परीक्षा आहे तरी ती बेन आहे आणि बाबासाहेब आत्ता आपली परीक्षा घेत आहेत आणि ती कितपत आपण रस्त्यावर उतरून सगळी एक होऊन जी संविधान विरोधी आहे त्यांच्या विरोधात होऊन आपण संविधान अनुभव घेतो मी आमच्या पाच गॅरंटीज महिलांबाबत असतील शेतकऱ्यांबाबती असतील युवकांबाबतीत असतील कामगारांना बाबतीत असतील अतिशय चांगल्या आहे आणि नवीन आहे महिला शेतकऱ्यांना एम एस पी करण्याचा विषय असेल जी एस टी रद्द करण्याचा विषय असेल अनेक असे विषय आम्ही आमच्या मॅनफेस्टवर आम्ही तळागळा करतो आहोत आणि एकंदरीत आज तुम्ही बघता की शेतकऱ्यांचा विषय सोलापूर तिथं तीव्र झाला आहे सर्वात ग्रस्त घटक जर या बी जे पीच्या सरकारमुळे असेल तर तो आपला आता अंधारात शेतकरी आहे आज जी एस टीचा मार आहे का मागण्या काद्याची निर्यात बंद मारली त्यांना तुम्ही आता सगळ पटलं तुझ्याला दर नाही आणि पाणी नाही आहे पाण्याची दुर्घटनचं आहे हे सगळं असताना एकंदरीत आपल्याला जो रोष आहे तो दिसून येतो आणि ते सोडवण्याचं जे जे काही पद्धती आहेत जे आम्ही सगळे आमच्या भागात आपल्याकडून वर्षाने असे एकत्र आहे लोकांनी आता करत त्यांचे आमदार आमदार त्यांचे आता राष्ट्रवादी शरद बाबाची माझी सरकार किटो नाही पाहण्यासाठी आम्ही सगळे मॅडम वाचवत आम वाचल सगळे लोकशाही वाचवण्यासाठी कोणताही निवडणूक नाही चळवळ आहे दोन हजार तेराच्या सोबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सोलापूर जिल्ह्यातले होते मागच्या काही काळामध्ये मंत्री पद्धती मिळाले नाही आता पण कळतं की शोकांक आहे सोलापूरची शोकांक आहे साधी त्यांचे आमदार उमेदवार शिफारस केली त्यांना पण तिकीट मिळालं नाही आमच्यावरून कळतं की त्यांच्या मंत्रिमंडळ सोलापूर लोकांना लोकांना Kaptere baba dayı